हॅलो गाईज, आणि आपल्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. बोल.
काय?
हा व्लॉग ना थोडा आधीचाच आहे, पण मला एडिट करायला जमलं नाही, त्याच्यामुळे मी आज पोस्ट करते. मी आले होते माझ्या मामाच्या गावी आणि आम्हाला आंबे काढायचे होते आमच्या घरचे. सो आंब्याचे दोन झाडं आहेत आणि तिथेच आल्या आल्या पहिल्यांदा या सगळ्यांची मस्ती चालू होती या मांजरासोबत.
कुठं गायब झालं?
माझ्या मागेच येते.
या.
चलो, तू माझ्या केसांवर हात दिलाय. आपला पाळणा काढला ना.
हम्म.
कुठले आंबे काढतात नाना? तिकडचे.
मला माहित नाही.
तर आज ना आम्ही आलो आमच्या रानात, म्हणजे मी माझ्या मामाच्या गावी आलेली आहे. सो तिथूनच आंबे काढायचे होते, म्हणून मग आम्ही मस्तपैकी आंबे काढायला आलोय. आता इथे चालू आहे सगळ्यांचं काही ना काहीतरी, आणि झाडे वगैरे पण भरपूर आहेत. आणि आंबे हे दोन आंब्यांचे झाड आहेत मागे, त्यातलं एकाचं काढलं, एकाचं चालू आहे काढायचं. आणि आता मी तिकडेच जाणार आहे. तर मग चला. इथे ना चिक्कूचं, पपईचं आणि इथे तुतूचं पण झाड आहे. खूप खूप झाड आहेत इथे.
गडू काम करते ते.
कोण जुगाडू काम करते? कशासाठी करतात ते?
मला नाही माहित, पण काहीतरी
काय वाळवत घालायचंय का?
केळं बघायची का तिथली?
आणले ना त्या दिवशी नानांनी, आहेत का घड? काढलेला ना आता मस्तपैकी हा केळांचा घड. आणि त्या दिवशी मला काढून दिले होते आमच्या आजोबांनी, म्हणजेच नानांनी. आणि इकडे पण आंबे आलेत ह्या झाडाला. आपल्या लोड्या आंब्याला नाही आले का आंबे?
लोडांब्याला आलेले त्याच्यात.
अरे दिसतच नाही आहेत मला. वरती आहेत.
लोडांबा हा नाहीये, तो नाही लोडांबा.
हा वरचा. मग कुठला आहे तो?
हा तिथला तो.
काय लोडा आंबा आहे वे.
दीदी मला घेऊ नकोस, मार खाणार.
काय करतेस तू? शेंगा कर कर, काम कर, काम कर.
डोक्याच्या वर तुझ्या आंबा दिसा नाही तुला.
हा हा दिसलं ना.
खूप मोठं आहे वय.
झालंय ग आता.
हाय तेवढंच आहे,
आधी केवढूस, आधी केवढूस होत.
हाय तेवढंच आहे.
हाय तेवढंच आहे.
हा
तो तो आता बारावीतून कॉलेजला गेला.
कोण
झाड
झाड बारावीत न कॉलेजला गेलंय?
बारावीत म्हणजे बारावी तर तुझी तर दहावीतूनच. बोल बोला रे दादा.
बरोबर.
दीदी ती कशाला घालून यायची? मी तुला आजीची चप्पल ठेवली ना घालायला.
हो, मग आजीची घालून यायला पाहिजे होती का मी?
हा म्हणजे तुझी तुटली बिटली नसती तर चालतंय. पाय बी मोड आपला तर.
हे मला कुठतरी ठेवलं पाहिजे, जर घरात नेऊन ठेव हे चार्जर.
दीदी थोडस काम करू लाग.
लागते की ग बाबा तुला काम करू.
असं पसरू ना तुम्ही सगळीकडं.
तू पसर की.
अ, तुम्ही पण.
टच ठेवलंय आणि एवढं तापलंय
मग काय, मग कसं मला वाटलं.
दोनच मिनिटात.
बाहेर पाडायचं नाही.
झालं का काम?
झालं का काम?
परत या ना.
खाली पट टाक आणि परत घेऊन ये आणि परत आण उचलून.
मग राहू द्या, मग राहू द्या.
नाही बाळा,
अहो ते लय जड आहे,
मी उचलू.
चल.
हा तूच आहे.
धर इथं, चल.
उचलत नाहीये ते.
किती हलका फुलका आहे, हिला जमतच नाही.
गप दिदी तू.
शेंगा खाऊ नको.
का मी खाणार.
हे सगळीकडे पसरव.
गप बस.
अरे मी कसं
गप दिसतेस तू.
आव. मी पण जा.
नाना झाले आंबे काढून दिसतात.
ते का डाळिंबाच तिथे डाळिंबाच
कोण होतं वर मग?
तिकडे कोण काढतंय त्या झाडाचं?
पिकलाय का? पिकलाय का एखादा? मग ती एक दोन काढूनच नाना पिकवा फक्त.
मी सांगितलं.
दोन तीनच काढून माझ्या ह्याच्यात टाक.
पाडाचे आंबे आहेत हे.
धुवून खा बघा. झाले का?
हा
जोळा
मोठं दिसा ना
मोठा मोठा टोळ चांगले आहेत, घरात पाठीचे आंबे त्यातली चांगली बघ.
तिथनं तरी काय दिसलं.
मोठे दोन चार काढ चांगले.
ते कुठं काय दिसतंय का नाही. मला एक आंबा दिसला, दिसला झालेला.
दिसतोय का बघ, दिसलागत झालेला.
हो तिथे, हो तिथे, हो तिथे, हो तिथे.
दादा
हा
कुठला हो दादा? हा वय, हा वय आंबा वय दादा.
बरोबर टाक. हा मग तो
ये खुल जा.
नीट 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 आणि उचलून पाडू नको. हा तुझ्या आईचा मोबाईल त्याच्या
ए
अरे निसटलाय हातात.
तुझी पाकिस्तान आहे. बस तिथे
नहीं जमेगा.
रात्रीचीच गिरी.
ह्या झाडाला दादा पेरू आंबा घालला का? कुठे आहे तीच दिसणार.
तू घाल काठी तिथं वर सगळ्या शेंड्या.
हे बघा,
हे बघा,
तीच पळत मला.
काय बोलू मी?
हे बघा, आता आम्ही आंब न्यायला
आता जेवायला जायपर्यंत
ठेवा दीदी
गेलोय.
आंब न्यायला गेलो.
आपण झाड लावलं. हाय थांबा, मी जाऊन असते त्याच्यात.
कशावर?
ते पाणी खुर्ची आली ती
ओय जास्त झाड कापलं काय?
फक्त मी चढणार आहे आणि माझ्या
दगडी दे दगडी.
आणि झेलणार कोण?
ह्याच्यात नको
ऋतू दीदी सूर्यवंशी नाही, ऋतू दीदी
कोळी
दीदी हा बघ अगं इथपर्यंत चढता येते
असं काय केलं असं वर हे?
चढायला.
चढायला गेलो.
तो तिकडचा पण वरचा कोपऱ्यातला पिकलाय. शिव खाली ये.
हा हो का? इथं या की तुम्ही.
तू खाली ये, मी ती झेल.
झे- म-
और मैं क्या करू?
अब तुम कुछ मत करो.
ओ हळू दिसला का?
आ
दे इकडं माझ्याकडे.
निघाला. ए ईश निघाला.
जाते.
नाही चिमला नाहीये.
मामा मावा ना
मवे पाडे पाड धर.
पिकलाय ना
पिकलायच ना हो.
हळूहळू.
आता हा माझा,
तू येती तू येती नाही
हा माझा, हा माझा.
हे बघ पडला, हे बघ.
तू इथं तू जर इथं आलीस ना तरच तो तुझा
अब दुसरा पण पडला, दुसरा पण पडला.
तो तुझा ना.
हा माझाच आहे. हा तिसरा पण पडला.
तेव्हा इकडे पण पडला.
माझ्या डोक्यात पाडू नका म्हणजे. तिकडे पडले दोन चार पाच सहा सात आठ. अरे लोकांना थांबा.
मी पण इथं मदत करते तुम्हाला.
एक दोन तीन चार. हा एक,
बघ मी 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 पाडले.
हा एक. कुठं पडला? तिकडं. ओके. हा एक, हा एक.
दादा त्या साईडला ना आंबे ठेवलेत महेश मामाने.
एवढे सगळे पाड आहेत. अजून चालू आहे काम.
एवढा सगळा पाड आहे तुझा.
एवढे सगळे पाड आहेत. तुझं कुठं पडला इशू?
तुलाच माहिती.
सापडला. हा पण पाडच आहे.
हा पडला पडला.
पडला पडला. दोन आहेत. हो एक पडला दिसला. मी मी गोळा करत बसले. ऐक पण निघाले पाड त्याचे पिवळे.
वर जाऊ नको बारकी.
हा का हातात
हो पडलाय, नाही दिसला. थांब,
तरी तुझ्या डोक्यात आता थोड्यासाठी ऋतुजा डोकं राहिलं थोड्यासाठी.
बरी वर जाऊ नको,
तू पाडणारच आहेस माझ्या डोक्यामध्ये.
बरी वर जाऊ नको, पडला खाली गप. वर जाऊ नको,
बस दादा.
मुंग्यांच्या तिथं जाऊन पडला.
नको वर जाऊ,
आता तिकडे कुठे
मामा
नको जाऊ वर.
एक हा कच्चा आहे पण हा दुसरा पिक्का आहे.
कसं आहे?
दोन पाडलेले. फुटला.
दादा तो का समोर तिथं दिसला का?
माझं वजन कमी होणार आहे. हा कसला आहे? हा पण छान आहे.
ओ दादा जास्त हालत ना पाड
तू नको चढू वर, खाली हो.
ओ
त्या साईडला येते.
एवढे सगळे आंबे.
चालू रस्ती ना तेव्हा त्याला ढकलला इकडे म्हणजे असं ते आपलं होता ना त्याला काय ते ते समजू काढतो.
हम्म चांगला आलाय, पण तो वाकला खाली गेला. कोण काढतं इकडं? हे कसले किडे आहेत हे?
किडे ती खाते.
कसले पण वेगळे चावतात,
हे चावल मग
वेगळेच आहेत.
ते मधमाशे आहेत त्यांची किडी आहेत चावतात.
मधमाशी पण आहे. नाही नाही हात नाही लावत आहे.
चावतात बेकडे
नाही, विचित्र वेगळेच आहेत मधमाशी पण. हे एवढे सगळे हे पिवळे पिवळे पाडच आहेत ना?
नाही आंबे कलर आंब्याचं आहे ते.
हा हा बघ की हा पिवळा आहे, पिकलाय.
मग घ्यायचं आहे ते तुला खायचं आहे. वर नको बघू आंबा बिंबा पडेल पोरे
नाही बघत
लांब न काढ.
मी ना. ओ पेरू नाही आहेत का आता?
पिरूच्या पिरूच्या समोरच्या चाल घे जा बघ तिकडे मोठ्या मोठ्या
कच्चे दिसतात
गुलाबी पेरू गुलाबी.
बघायची काय पिरू
इकडं.
ए ऋतू तुझी इकडे येतो आधी.
ओ आले तिकडच आहे.
दादा इथून पडली तरी लय नाही लागायची.
कशाला पडायचे? हातपाय मोडायचे नाही. दहावी आपली माघारी फेर.
नाही, हा आंबा काढल्याशिवाय हलतच नसते म्हणून.
दहावी आपली. आंबे नाही काढले तरी चालतील, तू पडू नकोस. इकडे बघ परी, मला पण घे ना वर एवढ्या. हलायला लागलंय झाड आता. बाकीची सगळी तुला ठेवून तिकडे गेली दुसरीकडे.
आता हा लय बिलबिला झालाय.
नीट अय तिथं आहे दोन, पुढे एक आहे बघ अजून पिवळा, दोन दिसतायत. इथे सगळे काही ना काही काम करतच होते, पण मी फक्त व्हिडिओ काढायचा आणि आंबे गोळा करायचं एवढंच माझ्याकडे काम होतं आणि बाकी मग टाइमपासच चालू होता. पण नंतर मी काम केलेलं आहे आणि आता फक्त बसून हे आंबे गोळा करायचे एवढंच काम होतं माझ्याकडे.
आणि हा हा मग पाडायच्या अगोदर तेवढं
ह्यो घ्या ह्याला पा हे पोरे त्याला
काय
याला गुलाबी पेरू आहे.
पिरू
हो कच्चे दिसतायत.
जा की बघ जा त्याला मोठा बघून काढावा
बघते.
खावा का नुसतं पिरू आहेत का आणि पिरू आहेत का आणि आंबा आहेत का काढायचं खायचं तसं नाही.
अहो नाना मी काढते.
गुलाबी पिरू आहे.
बघितले मी कच्चे. गुलाबी आहे का हा?
हा गुलाबी पिरू
हा मला मागच्या वेळेस हात खायचा होता, पण कच्चे दिसतायत.
मोठा बघून काढायचा. कच्ची दिसतात पण मोठा बघून काढायचा एखादा मोठा असेल ती तो लाल निघतात.
हो का? हा दिसला दिसला एक आहे इकडं,
बघ कुठे दिसतो का मला नाही दिसत.
इथं इथं दिसतोय लिंबू.
तिकडे मुंग्या आहेत खाली बघ नीट. मुंग्या पाहिजे नको चालतो दिसतोय का? हा हा
हे बघा की इथं हा एक.
घे तो बघ तेवढं लाल असेल आता.
अजून नाहीत.
बस पुढं जा, पुढे चालत आहे पुढे.
अजून बघ.
जा पुढं.
ह्याला आता चांग चांगले झाड.
आले पेरू. हा आता मोठे होतील की.
दिसली का झाडी?
हे सगळे खाऊन टाकणार.
आणि चांगली पिकते
आता हा मीच खाणार आहे.
का?
ह्याला होल आहे पण.
फोडायचं तर नाही का?
काय ना, साईडनं खा. जेवढं पिवळं तेवढं, खराब आहे तेवढं बाजूला टाकून द्यायचं.
फोडून खाय.
तुका तुका
खराब जो असेल तो बाजूला टाकायचा. खराब बाजू खायचं नाही तिकडे.
तुला ना
आणि इकडे.
खराब आहे.
कुठं खराब आहे?
नाही खराब.
माझे कॅनची
ती मुर असते वरनं.
वेडिंग
दादा पुढे येतात सारखी पडला.
नाही खराब.
जा मला पाणी आण.
तसले बघून काढ. हा त्या बघ ती काय इथे लावली
गुलाबी पेरू आमच्या
अरे घरातलं
होय.
रानातला.
कपाट माहितीये ना पुढचं, सरळ पुढं कपाट लाकडाचं.
आणि हे तर दोन झाड आहेत.
तुला काय गावायचं तिच्या?
तुला नाही मिळणार आहे, तू नेहमी खातीस ना?
नाही.
हो,
काय कधी काय काय.
चल मला दे शोधून.
मी तुला देणार नाही, तुझा तू शोध. तुला येतं ना शोधता? तुला भेटलं नाही म्हणून खराब म्हणतीस का?
नाही, मला तू एकटं एकटं खाऊन अं, दाखवत खातीस ना.
मग म्हणून खराब म्हणतीस का माझ्या पेरूला?
नाही, म्हणून खराब झालाय.
खराब झालेला नाहीये हा, पण मग ते ठीक आहे, इकडे साईड नाही येत.
कारण तिथं दोन बिळकंड आहेत. का सँडी.
हे कढीपत्त्याचं झाड होतं आणि ते खाली पडत होतं, म्हणून असं कढीपत्ता झाड उपटून टाकलेलं आहे तोडून. आणि आम्ही पुण्याला असतो तेव्हा आम्हाला कढीपत्ता भेटत नाही. आणि इथे बघा रानात, ते ह्यातलाच नेणार आहे मी थोडा थोडा. आले आले, असलं भारी वारं सुटलंय. पण इथे पुण्यावाल्यांचं तुम्हाला समजलंच असेल की काय कसं आहे. एवढे एवढे इथं भाज्या म्हणा काय काय काय, पण शेतातच खूप भारी असतं गावाकडं. हे पुण्याकडं जायचं म्हणजे काही नाही, अवघड आहे. मी इथे आंबे काढायला बसली आहे. हे झाड आहे ना ते इतकं भरलेलं आहे ना आतमधून, आणि याच्या फांद्या पण जायला खूप खूप अवघड आहेत. आम्ही लहानपणी खूप जास्त चढलेलो आहे या झाडांवरती, पण तिकडचं जे झाड आहे ना ते ते एकदम इझी होतं चढायला आणि बऱ्यापैकी वरच्या फांद्या पण खूप इझी होत्या. पण हे झाड या झाडावरती कधीच जास्त चढलेलं नाही आहे. एक तर पाऊस यायला लागलेला आहे खूप जास्त आणि सगळ्यांचं तर वाळवण घातलेली शेंगा वगैरे ते सगळं गा चालायचं, ते सगळं काढायची गडबड चालू आहे सगळ्यांची. इथं पण असं अंजिराचं झाड आहे, हे पेरूचं झाड आहे आणि हे अंजिराचं झाड आहे.
भरपूर झाडं लावलेली आहेत भरपूर. आणि आम्ही मी लास्ट व्लॉगमध्ये जर तुम्ही माझे बघितले असतील आधीचे सगळ्या स्टार्टिंगचे, तर आम्ही इकडे मागे बाग केली होती आणि लिंबाची अशी वेगवेगळी झाडं लावली होती. ती आता I think मोठी झालेली आहेत आणि त्याला यायला पण लागलेत लिंब वगैरे. एवढे सगळे आंबे काढलेले आहेत, अजून भरपूर आहेत झाडावरती. पाऊस चालू झालाय. परी इकडे ये, पावसात भिजू नको परी. अगं भिजू नको परी, आजारी पडशील. इकडे इकडे ये.
पण पाऊस नाही पडत आहे.
तिथून कमी लागतं झाड आहे ना आता.
म्हणजे केस सारखंच का पुढे येत आहे?
तुझी केस तुझी नीट कापलेली नाहीयेत, मी कापून देते तुला. तुझी छत्री का?
आई शपथ.
कुठे गेलीस?
देसी जुगाड़ है भाई.
हे आमचं ना जुनं घर आहे रानातलं आणि इथं बऱ्यापैकी असं सामान काही काही ठेवलेलं असतं सगळं. इथेच आत्ता आम्ही काढलेले सगळे आंबे चिखलामुळे पावसामुळे खराब झाले, त्यामुळे मग धुवून वगैरे घालून ठेवलेत. आता हे आमचे आजोबा आले की मग ते पिकत घालतील. पण आत्ता जस्ट अर्ध्याच्या पण अर्धे आहेत हे आंबे, त्यातले पण अर्धे दोन पोती दिले ज्यांना ते काढत होते त्यांना. आणि असं सगळं हे घर आहे आमचं.
इथे सगळे कांदे ठेवलेले होते जे काढलेले आहेत ते. आणि त्यानंतर आम्ही सगळं मग पॅक वगैरे करून आणि भरपूर या पोत्यात काही काही घेऊन निघालो होतो घरी जायला.
सो आता मी मस्तपैकी रानातलं सगळं झालेलं आहे आणि आता आम्ही निघालोय घरी जायला. आणि घरी पण छान छान जेवण केलेलं आहे. सो आता चला, हा चल.
मी तर खास इथे आंबे काढण्यासाठी आले होते आणि आंबे घेऊन जायला घरी, त्याच्यामुळे आज तर आम्ही बऱ्यापैकी काढलेत, पण पावसामुळे फक्त काही काढता आले नाही आहेत जास्त. सो आता मस्तपैकी घरी निघालोय. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आपल्या व्हिडिओला.
भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.